सरत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यामध्ये कोट्यावधी देशवासियांच्या मनाला चटका देणारी बातमी समोर आली आहे. भारताचे दिग्गज माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. मनमोहन सिंह यांनी वयाच्या 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांना श्वसनाचा त्रास होत होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. यावेळी एम्स रुग्णालयामध्ये दिग्गज डॉक्टरांच्या टीमने त्यांच्यावर उपचार केले. मनमोहन सिंग यांच्या फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन झाल्याची माहिती समोर आली. डॉक्टरांनी लगेचच मनमोहन सिंग यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलं, पण त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती तेव्हाच समोर आली होती. यानंतर काँग्रेसच्या माजी राष्ट्रीय अध्यक्षा sonia gandhi आणि खासदार priyanka gandhi या एम्स रुग्णालयामध्ये दाखल झाल्याची माहिती समोर आली. यानंतर आता मनमोहन सिंह यांचं निधन झाल्याची दुर्दैवी बातमी समोर आली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी मनमोहन सिंह यांच्या कुटुंबियांना फोन करून विचारपूस केल्याची माहिती समोर येते. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय आरोग्यमंत्री jp nadda हे एम्स रुग्णालयामध्ये दाखल झाले. तसेच अनेक दिग्गज नेते एम्स रुग्णालयात दाखल होत आहेत. पोलिसांकडून आता दिल्लीतील एम्स रुग्णालयाचा परिसर मोकळा करण्याचं काम सुरू झालंय. काँग्रेसची उद्या बेळगावामध्ये मोठी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार rahul gandhi हे बेळगावला गेले होते. पण मनमोहन सिंग यांचं निधन झाल्याची माहिती समोर आल्यानंतर ते दिल्लीच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती समोर येते.